क्योंकि आपका समय बहुत कीमती है और हम गायत्री परिवार के लोगों को मालूम है, क्योंकि आपको जो बहुत जगह जाना है और गायत्री परिवार के पूरे कार्यकर्ता जो है तन मन धन से आपके काम के लगे हुए हैं, इसलिए हम आपका ज्यादा समय नहीं लेते हैं। बस एक ही है कि यहाँ पर आए हैं, एक आहुति पहले भाव के नाम से जो है भाव आहुति एक दे देंगे।
बना सके। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। इदं महामृत्युञ्जयाय इदं नमः। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। इदं महामृत्युञ्जयाय इदं नमः। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। इदं महामृत्युञ्जयाय।
अयोध्या त्या अयोध्या मंदिरांशी इथून काष्ठशिल्प पाठवून तुम्ही चंद्रपूरशी फार घट्ट नातं जोडलं आहे. आज रामनवमी आहे. प्रभू श्री रामचंद्राजवळ तुम्ही काय प्रार्थना केल्या, काय काय मागितलं?
मी माझ्यासाठी काही प्रार्थना करत नाही, बस शक्ती मागतो चांगल्या कामासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी. या आयुष्यामध्ये मी गोरगरिबांचा आशीर्वाद घेऊ शकलो तर मला विश्वास आहे की दवा से दुआएं काम करती है आणि हा आशीर्वाद या जन्मात तर कामी येईलच, पुढच्या जन्मातही मला कामी येईल. म्हणून मी प्रभू रामाच्या चरणी एवढीच प्रार्थना नेहमी करतो. मी काष्ट पाठवलं, लोकशाहीच्या मंदिरालाही मी लाकूड पाठवलं. मला विश्वास आहे की या लोकशाहीच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीची सेवा करण्याची शक्ती प्रभू रामाला.
हो, सुरुवातीपासूनच तुम्ही विकासाचा मुद्दा हाती घेऊन मतदारापर्यंत पोहोचलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, शेवटी विकासाच लोकशाहीमध्ये महत्वाचा आहे. कारण नसताना खोटं बोलायचं, कारण नसताना टीका करायची, कारण नसताना निंदा करायची, यातून आपण जनतेचं काय हित पाहणार आहे. आणि मी विकास कामं केली, ज्यांच्याकडे विकास कामाची यादी नाही ते लोक मग अशा पद्धतीचा मार्ग अवलंबतात. जसा अभ्यास करणारा विद्यार्थी असेल तर स्वतःच्या बुद्धिमत्तेने परीक्षा पास होतो आणि जो अभ्यास करत नाही तो कॉपी करून पास होतो.